उद्या निकाल आहे आणि Gheun Taak हे चॅनल तुम्हाला अगदी थोड्या थोड्या अंतराने थोडक्यात विश्लेषण देणार आहे. फार फापट पसारा देणार नाही आणि तुम्हाला न्यूज चॅनल्सप्रमाणे कन्फ्यूज सुद्धा करणार नाही. त्यामुळे तुम्ही उद्या आमच्या चॅनलवर या आणि अगदी थोडक्यात निकाल समजून घ्या, ही तुम्हाला विनंती आहे. आणि हो, तुम्ही आम्ही जो विचार करतो त्याच्याही पलीकडे राजकीय नेत्यांच्या मनात विचार सुरू असतात किंवा ते कोणता निर्णय घेणार हे कोणालाही सांगता येत नसतं. त्यामुळे आम्ही तुम्हाला उगीच सूत्रांचा हवाला देऊन चुकीची माहिती देणार नाही, हे नक्की आहे. आता वळूया आजच्या विषयाकडे. mahayuti आणि महाविकास आघाडीपैकी कोण सरकार बनवणार याचा अंदाज एक्झिट पोलने दिला असला तर या दोन्ही प्रमुख आघाड्यांना बहुमतासाठी लहान पक्षांची गरज भासणार आहे असं वाटतंय. म्हणूनच ज्या पक्षांचा राज्याचा काही जिल्ह्यातच प्रभाव आहे अशा पक्षांना सुद्धा आता भाव आलेला आहे. bacchu kadu आणि prakash ambedkar यांनी तर त्यांचे मनसुबे आत्ताच जाहीर करून टाकलेले आहेत. त्या मानाने एक्झिट पोल नंतर raj thackeray अजूनही बोललेले नाहीयेत. ते मुरब्बी राजकारणी असल्यामुळे ते निकालानंतरच बोलतील किंवा त्यानंतरच आपली भूमिका स्पष्ट करतील हे नक्की आहे. तोपर्यंत ते वेट अँड वॉचची भूमिका पाळणार आहेत. या सगळ्या गुंतागुंतीचं थोडक्यात विश्लेषण या व्हिडिओमधून आपण घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मग सामान्य जनतेच्या प्रश्नाचं काय असा प्रश्नही आपण विचारणार आहात. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. इंग्रजीत एक म्हण आहे, you can make it 99 but you cannot make it 100. म्हणजे 99च्या आकड्यापर्यंत पोहोचायला फारसे प्रयत्न करावे लागत नाहीत, पण 99 ते 100 या संख्येत एकाच आकड्याचा फरक असला तरी तो एक आकडा मिळवायला अपार मेहनत घ्यावी लागते. तसंच काहीसं सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. mahayuti आणि महाविकास आघाडीला आपण सरकार बनवू असं वाटतंय, पण बहुमताचा अंतिम आकडा गाठण्यासाठी त्यांना इतरही प्रयत्न करावे लागणार आहेत. राजकारणात अस्थिरतेची आणि नैतिकतेची राख रांगोळी करणारी ही स्थिती आणली ती उद्धव ठाकरेंनी. ती कशी, ती व्हिडिओच्या शेवटी आपण सांगूया. तर raj thackeray म्हणाले होते की मी सत्तेत असणार आहे, अशा आशयाचं त्यांचं वाक्य होतं. म्हणजेच काय, तर कोणत्याही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळणार नाही असा त्यांचा अंदाज होता आणि त्यामुळेच अगदी 2-4 का होईना त्यांचे आमदार आले तरी त्यांना चांगलाच भाव येणार आहे याची त्यांना कल्पना होती. म्हणूनच त्यांनी निवडणुकीच्या आधीच आपले मनसुबे जाहीर केले. आता एक्झिट पोल्सने तर महायुतीला स्पष्ट बहुमत असल्याचं जाहीर केलेलं आहे. एखाद दुसऱ्या संस्थेचा अपवाद वगळता जवळपास सगळ्या संस्थांनी महायुतीला बहुमत असल्याचा अंदाज वर्तवलाय, पण त्यांच्या अंदाजात mahayuti आणि महाविकास आघाडीच्या आकड्यांमध्ये फार अंतर दाखवण्यात आलेलं नाहीये. म्हणूनच महाविकास आघाडीला सुद्धा सत्ता स्थापनेचं स्वप्न पडलंय. आता हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते maha vikas aghadi करतेय.
उद्धव ठाकरेंच्या सेनेने मुंबईतली पंचतारांकित हॉटेल्स बुक केलेली आहेत. काँग्रेसने तर तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातले रिसॉर्ट सुद्धा बुक केलेत. आपले आमदार आणि काँग्रेसला पाठिंबा देणारे संभाव्य अपक्ष आमदार यांची बडदास्त ठेवण्याची ही तयारी सुरू झालेली आहे. दोन्ही राज्यात त्यांचं सरकार असल्यामुळे तिथे त्यांची चांगली बडदास्त ठेवली जाणार आहे. शरद पवारांना सध्या तरी फार काही करायचं नाहीये. त्यांचे पत्ते ते निकालानंतर उघड करतील हे आम्ही तुम्हाला अगदी निवडणूक जाहीर झाल्यापासून सांगत आलेलो आहे. आता बघूया लहान पक्षांना कशी स्वप्न पडत आहेत ते. bacchu kadu काल म्हणाले होते की लहान पक्षांची मोठ बांधू आणि मोठ्या पक्षांना पाठिंबा घेऊन सरकार बनवू. हे जरा अतिच झालं नाही का? असो, ते bacchu kadu आहेत, ते मुरलेले राजकारणी आहेत. एकट्याच्या जोरावर पक्षाला मोठं करून मोठ्या मोठ्या राजकीय पक्षांच्या मनात ते धडकी भरवतात. त्यामुळे त्यांचं विधान हे कॅल्क्युलेटेड विधान असतं. आज ते म्हणाले की अंतिम निर्णय निकालानंतर घेणार. आता हा निर्णय म्हणजे अर्थातच विरोधी बाकांवर बसवणारा नसेल. तिकडे वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar यांनाही सत्तेचं स्वप्न पडतंय. आपले किती आमदार निवडून येणार हे त्यांना माहिती नसलं तरी तेही 4-2 आमदारांच्या जोरावर सत्तेत सहभागी होण्याचे मनसुबे बाळगून आहेत. त्यांनाही हवी आहे सत्ता सुंदरी, कारण दलितांच्या मतांवरचं राजकारण सत्ता मिळवून देऊ शकत नाही म्हणून त्यांनी वंचितांचं राजकारण सुरू केलं. काँग्रेसच्या दावणीला बांधून काही मिळालं नाही म्हणून त्यांनी वेगळा डाव रचला. आता याच 4-2 आमदारांच्या जोरावर त्यांना सुद्धा सत्तेचा वाटेकरू व्हायचंय. bacchu kadu, prakash ambedkar आणि raj thackeray यांनी आपले मनसुबे जाहीर केलेत. हे झाले एकपक्ष म्हणून निवडणूक लढलेले नेते. अपक्षांचं तर विचारूच नका. ज्यांनी बंडखोरी केली आणि आपल्याच युती किंवा आघाडीतल्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवली तेही सत्तेसोबत जाण्यासाठी आसुसलेले आहेत. त्यांचाही भाव वाढलाय. शेवटी या सत्ता बाजारात सगळेच अपक्ष आणि लहान पक्ष स्वतःला विकायला तयार झालेले आहेत. सगळ्यांनाच सत्तेचं आकर्षण निर्माण झालंय. असं अनैतिक राजकीय वातावरण राज्यात याआधी कधीच नव्हतं. हो, राज्यात याआधी सुद्धा गोडेबाजार झालाय, पण तो इतक्या वाईट थराला गेला नव्हता, जिथे जनादेश वैयक्तिक अँबिशनपेक्षा कमी महत्वाचा ठरवला गेला, जिथे जनतेचं मत महत्वाचं नसतं हे दाखवण्यात उद्धव ठाकरेंनी धन्यता मानली. त्यांचा कित्ता इतरही गिरवणार ना, म्हणजे असं की नैतिकतेला मर्यादा असतील पण अनैतिकतेला मर्यादा नसतात हे उद्धव ठाकरेंनी दाखवून दिले. जनादेशाला लात मारणं काय असतं हे ठाकरेंनी दाखवून दिलेलं आहे आणि आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे ही त्यांच्याच पापांची फळं आहेत असं म्हणायला नक्कीच वाव आहे. असो, निकाल लागल्यानंतर सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी विरोधक शिल्लक राहणार की नाही असा प्रश्न आज उपस्थित झालेला आहे. सगळ्यांनाच हवी आहे सत्ता, जनता को कोई नाही गिनता असं काहीसं झालेलं आहे. तुम्हाला आमचं म्हणणं पटतं का? नसेल पटत तरी तुमचं मत नक्की व्यक्त करा. व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.